Affiliate marketing मित्रांनो, तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे, पण तुम्हाला अफिलिएट मार्केटिंगबद्दल थोडं सुद्धा नॉलेज नाहीये, तर मित्रांनो, हा युट्यूब चॅनल आपण तुमच्यासाठी चालू केलेला आहे. आपल्या या चॅनलवरती मित्रांनो, तुम्हाला अफिलिएट मार्केटिंगबद्दल टोटल सगळी इन्फॉर्मेशन मिळणार आहे. त्याच्याच बरोबर अफिलिएट मार्केटिंगमध्ये असे बरेचसे प्रकार होतात, ज्यामध्ये तुम्ही बिझनेस स्टार्ट करता एखाद्या व्यक्तीपासून, पण ती व्यक्ती तुम्हाला कसलाच सपोर्ट करत नाही. ही वेळ जर मित्रांनो तुमच्यावर आली असेल, तर हा चॅनेल तुम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट करणार आहे, कारण या चॅनेलवरती तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय दिला जाणार आहे. त्या प्रत्येक कमेंटवरती एक व्हिडिओ येणार आहे, ज्याच्याद्वारे तुमच्या मनात जे काय प्रश्न असतील अफिलिएट मार्केटिंगबद्दल, त्याबद्दल एका एका टॉपिकवरती एक एक व्हिडिओ येणार आहे, जेणेकरून तुमच्या मनात अफिलिएट मार्केटिंगबद्दल एक कोणताही डाऊट राहणार नाही आणि अफिलिएट मार्केटिंगमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे ग्रो करणार आहात. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही Affiliate marketing स्टार्ट केलेली आहे किंवा स्टार्ट करायचा विचार करताय मित्रांनो, तर हा चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनेलमध्ये तुम्हाला अफिलिएट मार्केटिंगमध्ये कसं सक्सेस मिळवायचं, कसं अफिलिएट मार्केटिंगमधून आरामात महिन्याला चांगल्या प्रकारे चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवायचे, याबद्दल पूर्ण रोडमॅप, Affiliate marketing कशी करायची याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या चॅनलमध्ये मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे मी. मी स्वतः Affiliate marketing या इंडस्ट्रीमधून एक दीड वर्षामध्ये दहा लाख रुपयाची कमाई केली आहे मित्रांनो. त्यामुळे मी स्वतः तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवू शकतो. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला Affiliate marketing माझ्याकडून शिकायची असेल, तर आपला हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच या चॅनलवरती Affiliate marketing काय आहे आणि त्यातून पैसे कसे कमवायचे याबद्दल सगळ्या टॉपिकवरती, सेवन बेसिक स्टेपवरती, सगळ्या टॉपिकवर एक एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.